शहांच्या वक्तव्यावरून सोलापुरात वाद. डॉक्टर आंबेडकरांच्या अवमानावरून सोलापूर मार्केट यार्डमधील कामगारांचा संप. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भर संसदेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त विधानावरून नव्या वादाला तोंड फुटलंय. विरोधी पक्षांनी यावरून टीकेची झोड उठवल्यानं केंद्र सरकार बॅकफुटवर गेल्याचं चित्र पाहायला मिळालं. संसदेमध्येही याचे पडसाद उमटलेत. या वक्तव्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन केली जातात. याचीही पडसाद सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर मार्केट यार्डमध्ये पडले. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी कांदा मार्केटमध्ये लांबच लांब रांगा लागल्या. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या वादामध्ये उडी घेत शहांची पाठराखण केली, पण त्यामुळे विरोधकांच्या टीकेची धार मात्र काही केल्या कमी झाली नाही. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी शहांकडून माफीची मागणी करत पंतप्रधानांनी त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली. यासाठी रात्री 12 वाजेपर्यंतची मुदत ठरवून देण्यात आली. दुसरीकडे शहा यांनी मात्र माझ्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आल्याचा दावा केला. सर्वांना आदरणीय असणाऱ्या डॉक्टर आंबेडकरांचा झालेला अवमान अक्षम्य. शहांची हकालपट्टी करण्याऐवजी मोदींकडून त्यांची पाठराखण. अमित शाह यांनी देशाचीही माफी मागायला हवी. स्वर्गाच्या गोष्टी करणारी व्यक्ती मनुवादी वृत्तीची. मोदी शहांना राज्यघटनेबद्दल आदरच नाही.